हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर S R T M U university Nanded इथे जे P H D entrance exam होणार आहे तर त्याची डेट पण जाहीर केली होती, त्याच्यानंतर त्याचे ॲडमिट कार्ड पण आलेले आहे आता. आणि इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन मी देणार आहोत, म्हणजे एक्झामच्या पहिले तुम्हाला काय काय घेऊन जायचं, काय काय घेऊन जायचं आहे एक्झाममध्ये, त्याच्यानंतर काय काय काळजी घ्यायची तुम्हाला, ते सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिस्कस करणार आहोत. तर <coughs> तर काही विद्यार्थी कन्फ्यूज आहे की एक नोटीस आलेली आहे की एक्झाम पोस्टपोन होणार आहे, त्याची डेट वगैरे पण आलेली आहे, तर ते पण आपण कन्फ्युजन दूर करूया. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर इथे बघू शकता तुम्ही वीस डिसेंबरला हे सर्क्युल सर्क्युलर जे आहे ते आलेलं आहे. विंटर जे एक्झाम पोस्टपोन आहे अठ्ठावीस आणि तीस डिसेंबरचे जे एक्झाम होणार होते, आता अठ्ठावीस डिसेंबरला आपली पेटची एक्झाम आहे, बट आता ती एक पोस्टपोन होणार आहे. तर अशी एक सर्क्युलर आलेला आहे, बट आपली जी एक्झाम आहे ते पोस्टपोन होणार नाही, इथे त्यांनी दिलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, इथे खाली जे एक्झाम दिलेले आहे दुसऱ्या एक्झाम, तर ते सेमिस्टर वाईजचे जे एक्झाम आहे ते पोस्टपोन होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही, उपरोक्त विषयास अनुसरून आपण कळविण्यात येते की प्रस्तुत विद्यापीठात प्रस्तुत विद्यापीठाची पी एच डी पूर्व पेट दोन हजार चोवीस परीक्षा दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस विद्या विद्यापीठ परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यामध्ये निर्धारित केलेले केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येणार आहे. म्हणजे हे एक्झाम जे आहे हे अठ्ठावीस तारखेलाच होणार आहे तुमची. आणि जे बाकीचे जे एक्झाम आहे म्हणजे तीस तारखेला जे आहे, काही काही लातूर जिल्हे इकडे तिकडे जे आहे सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे तीस तारखेला जे एक्झाम होत्या ते नाही होणार आहे. म्हणजे आता हे एक्झाम बघू शकता तुम्ही खाली, आता बी एचं बघा अठ्ठावीस ते अठ्ठावीसला एक्झाम होती, बट इथे आता एकतीसला होणार आहे. तर अशा प्रकारे हे दुसरे एक्झाम आहे आणि इथे पी एच डीचं कुठ कुठेच इथे म्हणजे नाव दिसत नाही तुम्हाला. अकरा एक्झाम आहे टोटल, त्यामध्ये पी एच डीचा वरती त्यांनी सांगितलं आहे की अठ्ठावीस तारखेला तुम तुमची एक्झाम होणार आहे. आणि तुम्हाला आता काय काय घेऊन जायचं आहे एक्झाम हॉलमध्ये जाताना, तर विद्यार्थी मित्रांनो त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांना कोणाला पेपर वन साठी, फक्त पेपर वन साठी त्यांना दोन दिवसात प्रिपरेशन करायचं आहे, तर आपल्याकडे टेस्ट सिरीज आहे, त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन भेटणार आहे तुम्हाला, त्याच्यासोबतच तुम्हाला एमसीक्यूज क्वेश्चन बँक पण आम्ही देणार आहोत आणि व्हिडिओ लेक्चर्स पण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो मराठी इंग्लिशमध्ये हे कंटेंट असणार आहे आणि हे तुम्ही जर रिव्हिजनसाठी घेत असाल तर हे तुमचं दोन दिवसात रिव्हिजन होऊ शक होऊ शकतो. दहा टेस्ट तुम्ही दोन दिवसात सोडू शकता समजून.
त्याच्यानंतर एक्झामच्या आधी तुम्ही रात्री हे जे एम सी क्यूज वगैरे आहे ते पण तुम्ही जे आहे रीड करू शकता. म्हणजे एकदा थोडं नजरच्या खालून जर गेलं तुमच्या तर तिथे क्वेश्चन्स आठवतात तुम्हाला. तर याची फीस सातशे नव्याण्णव रुपये. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा ज्यांना कोणाला हे रिसर्च मेथडॉलॉजी फर्स्ट पार्ट आहे तुम्हाला फिफ्टी पर्सेंट विचारणार आहे. तर याचा कोर्स अवेलेबल आहे, जर कोणाला लागत असेल तर नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे ते मी तुम्हाला सांगत होतो की तुम्हाला पहिले तर ॲडमिट कार्ड तुमचा खूप महत्त्वाचा हे आहे पार्ट. ॲडमिट कार्ड तुमचं असलं पाहिजे एक ॲडमिट कार्ड. त्याच्यासोबत तुम्हाला जे आहे फोटो पण एक घेऊन जा, एक फोटो घेऊन जा. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पेन पाहिजे तुम्हाला, एक पेन घेऊन जा. त्याच्यानंतर पाणी बॉटल वगैरे घेऊन जा तुमचं. आणि हे एवढंच गरजेचं आहे फक्त तुम्हाला. आणि सोबत I D card असलं पाहिजे, जसं की ॲडमिट कार्ड सोबत तुमचं आधार कार्ड असलं पाहिजे, हे पण महत्त्वाचं आहे. आधार कार्ड किंवा वोटर I D किंवा ड्रायव्हिंग लायसन हे आयडेंटिटी प्रूफ पाहिजे तुमच्याकडे, इंडियन आहे तुम्ही म्हणून. त्या, त्यामुळे ते आहे ॲडमिट कार्ड सोबत तुमचा I D proof बी तिथं जे आहे मागतात. तर आधार कार्ड वगैरे घेऊन जा सोबत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एक्झाम जे आहे एक एक तासाची असणार आहे तुमची exam. Paper one paper two मध्ये गॅप वगैरे पण देतील ते लोक. तर अशा प्रकारे तुमची दोन तासाची एक्झाम असणार आहे शंभर मार्काची. आणि अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो अठ्ठावीस तारखेला तुमची एक्झाम होणार आहे. तर सगळ्यांना ऑल the best, exam चांगली द्या. त्याच्यानंतर सेकंड पार्टसाठी पण स्टडी मटेरियल आहे, एम एन यू त्यांचा स्टडी नाही झालेला आहे तर ते पण फॉर्म सुटलेले आहे. तर आर टी एम चे आता फॉर्म सुटतील, तर त्यासाठी पण तुम्ही जे आहे क्लासेस जॉईन करू शकतात. आपले ऑनलाईन क्लासेस स्टार्ट झालेले आहे आणि सेकंड पेपरसाठी पण आम्ही स्टडी मटेरियल देत आहोत. तर याची फीस नऊशे नव्याण्णव रुपये फीस असणार आहे. त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. तर एक प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला दोन्ही पण कोर्सेस भेटणार आहे, पेपर वन पेपर टू दोन्ही पण. जे आर टी एम साठी प्रिपेअर करतात नागपूर युनिव्हर्सिटीसाठी, तर त्यांच्यासाठी पण बॅचेस अवेलेबल आहे. खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. तर अशा प्रकारे आजची अपडेट होती. तुम्हाला हेच सांगायचं होतं की हॉल तिकीट सोबत तुम्हाला एक I D proof लागतो. त्याच्यानंतर पेन पेन्सिल वगैरे तुम्ही घेऊन जा, तिथे सॉल्व करायला लागतं, प्रॉब्लेम्स वगैरे येतात. त्याच्यानंतर काय केमिस्ट्रीचा भाग आहे, मॅथचा पार्ट आहे, तर त्यांना सॉल्व करायला लागतात तिथे पेन पेपर. पेपर ते देतात, फक्त तुमच्याकडे पेन वगैरे पाहिजे. त्याच्यानंतर पेन्सिल वगैरे नेली तरी चालतं. त्याच्यानंतर अशा प्रकारे पाणी बॉटल वगैरे तुम्ही सगळं काही घेऊन जा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजची अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.